नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय काही रमाबरोबर खाली येत नाही, तर अथर्वला खूप आनंद होतो. रमा ही अगदी टेन्शनमध्ये खाली येत असते, तर शशिकांत खालीच असतो आणि शशिकांत रमाला बघून हसून म्हणतो की काय भटकती आत्मा, अजून तुझे भटकून झाले नाही का? आणि नाही ना आला अक्षय तुझ्याबरोबर? शेवटी वळणाचं पाणी वळणावरच जाणार, कितीही आडवा तरी ते थांबत नसते आणि त्याच्यामध्ये माझं रक्त वाहते शशिकांत मुकादमचे. आणि किती दिवस तू म्याव म्याव करणार, शेवटी डरकाळी फोडणारच. आणि वाघाने डरकाळी फोडल्यानंतर जंगलातले पशुपक्षी हे भयभीत होणारच. रमाला मात्र खूप राग येतो, परंतु काही उत्तर न देता ती आपल्या रूममध्ये येते आणि अक्षयची वाट बघत असते. तेवढ्यात अक्षय दरवाजा उघडून आतमध्ये येतो आणि रमाला जागी बघून विचारतो की रमा, तू अजून जागी आहे का? दोन वेण्या मी तुला जे काही वर बोललो असेल त्याबद्दल मला माफ कर आणि सॉरीसुद्धा बोलतो. रमा मात्र काही उत्तर देत नसते. तर अक्षय म्हणतो की बोल ना. तर रमा म्हणते की आपण उद्या बोलूयात, तुम्ही आत्ता झोपा. तेव्हा अक्षय म्हणतो की मला पुन्हा वाद घालायचं नाही आणि रमाला हाताला धरून म्हणतो की आत्ताच तू माझ्याशी जे काही बोलायचे असेल ते बोल. तेव्हा रमा मात्र रागाने आपला हात झटकाते, मला तुमच्याशी आत्ता नाही बोलायचे, त्यामुळे तुम्हीसुद्धा माझ्यावर जबरदस्ती करू शकत नाही असे स्पष्टपणे उत्तर देते. अक्षय ऐकायला तयार नसतो आणि आत्ताच तू जे काही आहे ते बोल आणि विषय संपून टाक. तर रमा नाही बोलते. तेव्हा अक्षय म्हणतो की ठीक आहे, मी आपल्याच चांगल्यासाठी काहीतरी करतो आणि ते तुला आता पटतच नाही तर मी सुद्धा काय करणार, असे बोलून तो तसाच बेडवर पडतो आणि झोपी जातो. तर रमा मात्र रागाने आणि अगदी नर्वस होऊन अक्षयकडे बघत असते. त्यानंतर इकडे रमाकांत काका हे फोनवर बोलत असतात आणि तेवढ्यात जान्हवी येते आणि जोरात भॉ असे करते. तर काकांच्या हातातील मोबाईल हा घाबरूनच खाली पडतो. जान्हवीला मात्र खूप हसू येते. काका म्हणतात की अगं जान्हवी, मी दचकलो, काय चालले तुझे हे, हार्ट अटॅक आला असता तर. तेव्हा जान्हवी अगदी खुश होऊन म्हणते की तो अथर्व भेटल्यापासून आणि असा गेम्स खेळल्यापासून असे वाटते की लगेच कुणाला तरी भॉ करावे. काका म्हणतात की तुला जे काही वाटते ते तुझ्याबरोबरच कर, माझ्याबरोबर हे सर्व काही करू नको आणि तू तुझ्या बेबीबरोबर हे सर्व कर. जान्हवीला मात्र हसू येते आणि तेवढ्यात अथर्व खाली येत असतो आणि हे सर्व ऐकतो. तेव्हा जान्हवी ही खाली वाकून काकांचा मोबाईल हा काकांच्या हातात देते आणि कुणाचा फोन चालू आहे हे सर्व ती बघते आणि काकांना विचारते की कुणाचा महत्त्वाचा कॉल सुरू होता का? तेव्हा काका म्हणत असतात की हो, महत्त्वाचाच होता. तेव्हा जान्हवी विचारते की कोण आहे ए, ए नावाचं कोण आहे, कारण आपण मोबाईलमध्ये फक्त ए नावाने असा नंबर सेव्ह तर करतच नाही. तेव्हा काका म्हणतात की अगं ते ए नाही का, आणि शांत राहतात. तर अथर्व हे सर्व बघतो. त्यानंतर इकडे अक्षयला जाग येते आणि त्याचे डोकं अगदी जड पडल्याने त्याला काही व्यवस्थित उठता येत नसते.
तेव्हा रमा तेथे आपली तयार होऊन बसलेली असते आणि झेपत नाही, मग इतकी कशाला प्यायची असे ती अक्षयला म्हणत असते की. तेव्हा अक्षय उठतो आणि ए दोन वेण्या, आता झाली ना रात्र, रात्रीचं ते सर्व काही संपले, त्यामुळे आतासुद्धा तू त्याच आवाजात माझ्याशी का बोलते, व्यवस्थित बोल. तेव्हा रमा म्हणते की मी तुम्हाला म्हटले का तुम्ही चुकलात? तेव्हा अक्षय म्हणतो की मग नीट बोल, असे का बोलते? तेव्हा रमा विचारते की म्हणजे काल तुम्ही जे काही वागलात ते तुम्हाला बरोबर वाटते का? तेव्हा अक्षय म्हणतो की काल माझे काहीतरी चुकले, परंतु ते तर मला तू सांग. तेव्हा रमा म्हणते की तुम्हाला जेव्हा प्यायचे असेल तेव्हा तुम्ही प्या, परंतु दुसरे कोणीतरी तुम्हाला पिण्याचा आग्रह करतात म्हणून तुम्ही पिऊ नका. मी तुम्हाला जरा स्पष्ट सांगते की तुम्हाला माहिती आहे की तो माणूस मला आवडत नाही, तुम्ही त्याच्यावर जास्तच विश्वास ठेवता, जास्तच वाहवत चालले तुम्ही आणि तुम्हाला तुमच्या वडिलांसारखे रोज रोज प्यायला आवडत नाही, मग तुम्ही का पिता आता दररोज? तेव्हा अक्षय म्हणतो की एक मिनिट, माझ्या वडिलांसारखं म्हणजे जगातील फक्त तो एकटा माणूस दारू पित नाही, जे चांगले वागतात ते सुद्धा दारू पितात. रमा म्हणते की मी फक्त तुम्हाला एक उदाहरण दिले, तर मी तुम्हाला स्पष्ट सांगते की मला तुम्ही रोज रोज असे प्यालेले आवडणार नाही. तुम्हाला ऐकायचे असेल तर ऐका, बाकी तुमची मर्जी. अक्षय म्हणतो की ठीक आहे, तू जर माझ्याशी असेच वागत असेल, माझ्याशी अशाच पद्धतीत जर बोलत असेल, माझ्या प्रश्नाचे उत्तर देत नसेल तर मी सुद्धा माझ्या मनाप्रमाणे हवं तसे वागू शकेल. रमा आणखीन तोंड पाडून बसलेले असते. तर काका इकडे जान्हवीला सांगत असतात आणि मी एजंट बरोबर बोलत होतो असे सांगतात, कारण ते आपल्या बंगल्याच्या मागे आहे ना आणि त्या टेकडीवरची झाडं आहे ना, ते टेकडीवरचे झाडं कापण्याचं त्याने परस्पर कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकले, म्हणून मी त्याच्याबरोबर भांडत होतो. हे असे झाडं कोणी कापतं का? झाडं म्हणजे आपलं जीवन आहे. ह्या ब्रह्मांडाला झाडाची किती गरज आहे हे मी तुला इथे बस तू सांगतो समजून. तेव्हा अथर्व समोर येतो. तेव्हा जान्हवी मात्र म्हणत असते की नाही, तुम्ही ऑलरेडी हे सर्व काही बरेच वेळेस आम्हाला सांगितलेले आहे, त्यामुळे आता मला नाही ऐकायचे. तुम्ही एक काम करा, तुमच्या मोबाईलमधील ते A नावाचं नंबर सेव्ह आहे ना, त्यांच्याशी बोला आणि त्यांच्याबरोबर जास्त भांडासुद्धा, आणि ही तुमची सर्व काही फिलॉसॉफी आहे ना ती त्यांच्याबरोबर चालून द्या. तर काका म्हणतात की हो. तर जान्हवी निघून जाते. तेव्हा काकांच्या जीवात जीव येतो आणि आज तर वाचलो, परंतु प्रत्येक वेळीस असे नशिबाने मी वाचू शकत नाही. नशीब मात्र प्रत्येक वेळी साथ देईन किंवा नाही हे सांगता येत नाही. एक कोण आहे हे जर कळले तर घरामध्ये खूप हंगामा होईल, त्यामुळे नको त्या भानगडी मी लवकरात लवकर हे नाव बदलून टाकतो. तेव्हा काका हे मोबाईलमधील ते नाव पुन्हा बदलतात. त्यानंतर इकडे अक्षय रमाचा हात धरतो आणि काल माझे काहीतरी चुकले त्याबद्दल खरंच मी तुला सॉरी बोलतो, पण माझे इंटेन्शन काहीतरी वेगळे होते, त्यामुळे रमा प्लीज मला माफ कर. रमा म्हणते की हो, माफ तर केले, म्हणूनच तुमच्यासाठी तुमची आवडती कॉफी घेऊन आले आणि पिऊन घ्या, तेथे ठेवलेली आहे. रमा मात्र हे सर्व रागात बोलत असते. तर अक्षय म्हणतो की पण तू ह्या स्वरामध्ये मात्र बोलू नकोस, तू असे बोलल्यानंतर दिवसभर माझे कुठेच लक्ष लागत नाही. तेव्हा रमा हसून म्हणते की ठीक आहे, तिकडे कॉफी ठेवली, थंड होईल, ती पिऊन घ्या. तेव्हा रमाने कॉफी आणि सरबतसुद्धा आणलेली असते. तर अक्षय विचारतो की ह्या दोन गोष्टी तू का घेऊन आलीस? तर रमा म्हणते की हो ना, दोन गोष्टी कमीच आहे, अगोदर त्या गोष्टी पिऊन घ्या आणि अजून 2-3 गोष्टी तुम्हाला द्याव्या लागतील आणि हे पिऊन घ्या तरच तुमचा भोपळा चालेल. रमाने कॉफी ही जास्त कडू बनवलेली असते. तर अक्षय एक घोट घेतो आणि खरंच खूप कडू आहे. तर रमा म्हणते की माहिती आहे मला, म्हणून अक्षय सरबताचा एक घोट घेतो आणि हे खूप गोड आहे असे रमाला म्हणतो. आणि रमा इतकी कडू कॉफी मी पित नाही. तर रमा म्हणते की ते सुद्धा मला माहिती आहे, मुद्दाम केली कारण तुमच्या डोक्यातून ते दारू बिरू सर्व काही बाहेर पडायला हवे, तुम्हाला गरज आहे, तुम्ही पिऊन घ्या. तेव्हा अक्षय म्हणतो की जशी तुझी आज्ञा, मी तुझ्या शब्दाच्या बाहेर नाही आणि कॉफी पिऊन घेतो. तर रमा खुश होऊन अक्षयकडे बघत असते. त्यानंतर इकडे काका हे बाहेर येतात आणि फोनमध्येच काहीतरी करत असतात. तर तेवढ्यात अथर्व येतो आणि काकांना गुड मॉर्निंग करतो आणि विचारतो की कुठे दौरा? तेव्हा काका म्हणतात की येथेच जरा पाय मोकळा करून यावे असे वाटले. तेव्हा अथर्व म्हणतो की मी जरा बाहेरच चाललोय, तुम्हाला सोडू का? तर काका म्हणतात की अरे तुला कशाला त्रास? अथर्व म्हणतो की त्रास कसला, मी तर तुमच्या मुलासारखा आहे. तर काका म्हणतात की अरे नाही, मी जाईल. तेवढ्यात अक्षय येतो आणि अथर्वला गुड मॉर्निंग करतो आणि तू कुठे चाललास का असे विचारतो. तर अथर्व म्हणतो की हो, अर्ध्या तासात येतो, जरासं काम आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे मग ड्रायव्हर घेऊन जा. तर अथर्व म्हणतो की नाही, माझी गाडी तर आहे आणि मी म्हणतो अर्धा तास, परंतु कदाचित जास्त वेळसुद्धा लागेल. अक्षय विचारतो की क्लायंट आहे का? तर अथर्व म्हणतो की हो, एक लेडी आहे आणि तिचा काही दिवसापूर्वी नवरा गेला, त्यामुळे तिला असे काहीतरी भास होतात आणि ती माझ्याकडे थेरपीला आली, त्यामुळे पुण्यात आहे म्हणून जरा बघून येतो. तर लगेच काका म्हणतात की अरे अक्षय, याला तर असे लोकांच्या हृदयाला भिडणे जास्तच जमते रे. अथर्व म्हणतो की काका आपण अगदी सेम आहोत, कारण मी माणसाच्या काळजाला हात घालतो आणि तुम्ही झाडांच्या. अक्षयला आणि काकांना जाम हसू येते. तर अथर्व म्हणतो की चला आता मी येतो. काकांना म्हणतो की तुम्हाला आता शेवटचे विचारतो की येता का? तर काका म्हणतात की तू आता ऐकणार नाही आणि काका त्याच्याबरोबर जायला निघतात. ते दोघे निघून जातात. तर अक्षयला भूषणचा कॉल येतो आणि बंट्याला म्हणतो की अरे आपण ते मुरांब्याचे शॅम्पल दिले होते ना, तर ते लोकांना खूपच आवडले, ते आपले फॅनच झालेत, पण आता आपल्याला टाइमपास करून चालणार नाही, पटापट कामाला लाग. अक्षयला मात्र खूप आनंद झालेला असतो. अक्षय म्हणतो की भावा कमाल बातमी दिली. तर भूषण म्हणतो की अरे तुला मी सांगतो की तुझ्या प्रेमाचा मुरंबा मार्केटमध्ये खूप चालणार. हे बघ भाई, ये तो अभी ट्रेलर है, पिक्चर तो अभी सब बाकी है. म्हणून भूषण खूप हसू लागतो आणि दुपारी मी तुला ॲडव्हान्स घेऊनच भेटतो. तर अक्षय अगदी खुश होतो आणि भूषणला म्हणतो आणि भूषण खरंच thank you so much, तू माझ्यासाठी इतकं काहीतरी करतो. भूषण म्हणतो की खाल्ली का माती, केलं ना तुम्हाला परक? आणि पुन्हा हसून म्हणतो की अरे मस्करी केली आणि पैसे घेऊन निघाल्यानंतर मी तुला फोन करतो, असे बोलून भूषण फोन ठेवतो. तेव्हा अक्षय खुश होऊन ही बातमी रमाला सांगण्यासाठी आतमध्ये येतो. त्यानंतर इकडे जान्हवी आपल्या रूममध्ये काहीतरी अशा मस्त नेमप्लेट बनवत असते.
तर आनंद तेथे येतो आणि जानू तुझे हे काय चालले असे विचारतो. तेव्हा जान्हवी म्हणते की हे बघ बेबी, हे कसे आहे, मस्त ना? तर जान्हवी आनंद पार्थ असे नावाची ती नंबर प्लेट असते. आनंद विचारतो की तुझ्या डोक्यामध्ये हे खूळ कुठून आले? तेव्हा जान्हवी सांगत असते की अरे पार्थच्या स्कूलमध्ये त्यांनी प्रोजेक्ट करण्यासाठी सांगितलं होता ना. आनंद विचारतो की अगं मग हे पार्थला सांगायचे, तू का करतेस? तर जान्हवी म्हणते की अरे पार्थचे सर्व प्रोजेक्ट मिस करत असते ना, पार्थ कुठे काही करतो, तो खेळण्यासाठी गेला. आनंदला हसू येते आणि तो म्हणतो की हे सर्व ठीक आहे, परंतु या सर्व गडबडीमध्ये तू काकावरचा फोकस तर विसरली नाही ना? जान्हवी म्हणते की लक्ष आहेच माझे त्यांच्याकडे आणि मी त्यांच्याबरोबर बोलण्यासाठी गेले होते, परंतु काका इतके बोर आहेत की मी त्यांना विचारलं की त्यांच्या मोबाईलमध्ये कुठेतरी A नावाचा नंबर सेव्ह केलेला आहे आणि त्यांना त्याबद्दल विचारले तर ते मला सांगतात की कोणीतरी एजंट आहे, त्यांना झाडं तोडण्याचे कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहे, मी त्यांच्याशी आता बोलायला जाणार आणि सर्व काही ते मला सांगायला लागले. तर आनंदला हसू येत असते. मला इतका वैताग आला होता की मी त्यांना म्हटलं की तुम्ही मला याबद्दल काही सांगू नका, तुम्ही तुमच्या एजंटला बोला आणि मी लगेच तिथून निघून आले. तेव्हा आनंद अगदी हसून म्हणतो की काकासारखा नाकाने सरळ चालणारा माणूस आपल्या अख्ख्या घरात काय अख्ख्या जगात सुद्धा नाही, तू उगाच त्याच्यावर संशय घेतला यार. जान्हवी म्हणते की ठीक आहे, मी लक्ष आता दुर्लक्षित केले आणि ती जे काही त्याने नंबर प्लेट बनवलेली असते त्याच्यावर डिझाईन काढलेली असते, ती कशी आहे असे ती आनंदला विचारते. आनंद म्हणतो की खरंच खूप सुंदर आहे, मला तर खूपच आवडली. त्यानंतर इकडे भूषण हा अक्षयच्या रूममध्ये येतो आणि बंट्या तुझं घर खरंच खूप मस्त आहे रे असे जोराने म्हणत असतो. तर अक्षय म्हणतो की अरे हळूच. बंट्या म्हणतो की खरंच सॉलिड आणि खरंच तू खूप मोठा माणूस आहे ना रे. अक्षय म्हणतो की कसले काय, तुझ्यासारखी माणसं माझ्यासोबत असली तर काय लागते. तेवढ्यात रमा ही चहा आणि पाणी भूषणसाठी घेऊन येते. तेव्हा रमा अक्षय एका समोर बसतात तर भूषण त्यांच्या हातामध्ये ही तुमची पहिली कमाई म्हणून पैसे देतो. तर रमा आणि अक्षय अगदी खुश होतात. तेव्हा भूषण म्हणतो की बंट्या इतका खुश होऊ नको, अजून आपल्याला खूप काही कमाई करायची हो की नाही. आणि अक्षयला म्हणतो की चला बाटल्या काढा. तर रमा म्हणते की काय, आणि रागाने भूषणला म्हणते तुम्ही सुद्धा नाही बरं का आता. तर भूषण म्हणतो की अहो वहिनी त्या बाटल्या 7 नंतर आपला धंदा संपल्यानंतर. तर रमा म्हणते की तरीसुद्धा नाही. भूषण म्हणतो की वहिनी त्या बाटल्या म्हणजे बरण्या. तर रमा म्हणते की मग बरण्याच म्हणायचं. तेव्हा भूषण अक्षयचे घर बघून खुश होतो. त्यानंतर इकडे जान्हवी आनंदला म्हणते की मी इतकी छान नंबर प्लेट बनवली, मग रमानी अक्षयच्या नावाची सुद्धा करून त्यांना देऊ का? तेव्हा आनंद खुश होऊन म्हणतो की जान्हवी तुझ्यातील हा बदल बघून माझं तुझ्यावरचं प्रेम आहे डबल ट्रिपल जास्तच वाढायला लागले. I am so proud of you, seriously तुम्हाला खूप आवडायला लागली. तर जान्हवी थोडीशी लाजते. मग बेबी माझ्या डोक्यामध्ये आणखीन एक आयडिया आली, तर मी इतक्या छान नंबर प्लेट्स बनवू शकते, मग आपण आपला बिझनेस ओपन करूयात आणि आपला चॅनलसुद्धा असेल, नंबर प्लेटचा बिझनेससुद्धा असेल, मग आपल्याला खूप खूप पैसे कमवता येतील आणि पैसे कमवून आपण शॉपिंग करूयात.
परदेशामध्ये सुद्धा जाऊयात. तर आनंद म्हणतो की हळू, त्या अगोदर आपण अक्षय आणि रमाच्या नावाची नेमप्लेट बनवूयात आणि पुढचं नंतर बघूयात. तेव्हा जान्हवी म्हणते की तू बघतच राहा की रमा आणि अक्षयच्या नावाची इतकी सुंदर मी नंबर प्लेट बनवते, सर्वजण बघतच राहतील. आणि दोघे नंबर प्लेट बनवायला घेतात. त्यानंतर इकडे रमा ही बरण्यांचा बॉक्स आणि अक्षय काही पैसे भूषणला देतो. भूषण म्हणतो की सर्व तुम्ही करता, मग मला कशाला पैसे देता? अक्षय म्हणतो की अरे तू सुद्धा काहीतरी कष्ट करतो, मार्केटिंग करतो, रिक्षा चालून हे सर्व माल तू घेऊन जातो, मग ते सुद्धा तुझ्या कष्टाचेच पैसे आहे, ते पैसे तुझ्याकडे ठेव. भूषण म्हणतो की हे बघा वहिनी, आपण दोस्तासाठी इतके सुद्धा करू शकत नाही का? रमासुद्धा म्हणते की भूषण दादा अहो घ्या पैसे. भूषण म्हणतो की जेव्हा तुमचा धंदा खूप वाढेल, खूप पैसा कमवू आपण, तेव्हा तेव्हा मी सर्व पैसा वसूल करून घेईल. तर अक्षय म्हणतो की आत्ता हे पैसे ठेव. तर भूषण काही पैसे घेत नसतो. तेव्हा भूषण रमाला म्हणतो की आता आपण हे सर्व काही बॉक्स घेऊन निघतो आणि त्या अगोदर तुम्हाला सांगतो की या अगोदर एक बरणी मी स्वतःला काढून घेणार. रमा म्हणते की अहो भूषण दादा असे काय म्हणता, सर्व तुम्हाला घ्या. तेव्हा भूषण बॉक्स उचलतो. तर अक्षय म्हणतो की आवाज न करता व्यवस्थित निघून जा. तर भूषण हळूच म्हणतो की वहिनी येतो. तेव्हा अक्षय बाहेर कोणी आहे की नाही डोकावून पाहतो आणि भूषणला म्हणतो की जा आता तू. तेव्हा भूषण हा बाहेर येतो आणि लगेच अथर्व दरवाजातून येतो आणि भूषणला त्याचा धक्का लागतो. तेव्हा भूषण म्हणतो की आओ जरा व्यवस्थित चालत जा, हे पडले असते मग. तेव्हा अथर्व हा भूषणकडे बघत असतो. तर इकडे अक्षय अगदी खुश होतो आणि रमाला म्हणतो की प्रेमाचा मुरंबा आपला विकला जातोय. तेव्हा रमासुद्धा अगदी खुश होऊन म्हणते की मी हे पैसे अगोदर देवासमोर ठेवते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जान्हवीने रमा आणि अक्षयला सुद्धा त्यांच्या नावाची नेमप्लेट आपल्या दरवाजावर लावण्यासाठी दिलेली असते. तेव्हा अक्षय रमाला म्हणत असतो की खरंच वहिनीने छान करून आणले आहे, आपण आपल्या दाराला लावू. रमा म्हणते की मी लावते आणि दोघांच्या भांडणामध्ये ती नंबर प्लेट फाटते आणि रमाच्या हातामध्ये रमा हे अक्षर येते तर अक्षयच्या हातामध्ये अक्षय. तेव्हा रमा आणि अक्षय पुन्हा ते नाव जोडतात आणि रमा खुश होऊन अक्षयला म्हणते की आपल्यामध्ये कितीही भांडणं झाले तरी हे दोन नाव मात्र वेगळे व्हायला नकोत, तुम्हाला आहे का काही काळजी? तर अक्षय म्हणत असतो की मी सुद्धा तुझ्यासाठी काहीतरी आणले आणि ते गिफ्ट रमाला दाखवतो. तर रमा आणखीन खुश होते आणि हे सर्व अथर्व बघतो आणि त्या दोघांना एकत्र खुश होऊन म्हणतो की यांना मी कितीही भांडण लावण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा हे इतके गोड पटकनी कसे होतात, काही करून या दोघांमध्ये मोठं भांडण व्हायला हवे. तेव्हा मात्र आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.